कर्जमाफी करण्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्हाला मोठ अपयश आलं म्हणजे महाराष्ट्रामध्ये आम्हाला तिघांनाही वाटलं नव्हतं की बाबा अशा प्रकारचं आपल्याला अपयश मिळेल परंतु ते मिळालं आम्ही ते मान्य केलं त्याच्यातून आम्ही पुन्हा सावरण्याचा प्रयत्न केला, सा केला। अर्थसंकल्प सादर करत असताना आम्ही सरकारमध्ये तिघांनी मिळून काही योजना जाहीर केल्या त्या योजना इतक्या पॉप्युलर झाल्या त्याच्यामध्ये लाडकी बेणा म्हणजे गेम चेंजरच ती योजना झाली अंडरकरंट असा का बहिणींनी दाखवला की मी मी सगळे उताणे पडले सगळे आडवे झाले एक माझं स्वतःच स्पष्ट मत आहे प्रत्येकाची वेगवेगळी मतं असू शकतात आणि उलट आमच्यावर आता जबाबदारी वाढलेली कारण एवढ्या प्रचंड बहुमताने म्हणजे मी तर जसा राजकारणात आलोय तसं दोनशे बावीस दोनशे पंचवीस महायुतीला किंवा कुठल्याही आघाडीला महाराष्ट्रामध्ये तरी कधी असं यश मिळालेलं माझ्या तरी पाण्यात नाही माझ्या तरी ऐकाव्यात नाही कदाचित पूर्वीचा काळ वेगळा काँग्रेसचा असेल त्यावेळेस कधी झाला असलं तर माहिती नाही परंतु बाकीचे विरोधक नगण्य होते त्यावेळेसची गोष्ट परंतु अलीकडच्या काळामध्ये जसं आम्हाला समजतं आहे तसं तर एवढं प्रचंड यश हे ए... पहिल्यांदाच मिळालेले यशाने आम्ही हुरळून पण जाणार नाही आणि आम्ही अतिशय जमीनवर पाल ठेवून आता म्हणजे जसे जसे ते आकडे आम्हाला दिसत होते तसे तसे तसे, तसे, तसे फायनान्शियल गोष्टी माझ्या डोळ्यासमोर येत होत्या मी देवेंद्रजींना पण फोन केला तेव्हा देवेंद्रजी खूप काही काम करावं लागेल एकनाथरावजींना पण तसं सांगितलं की फार आर्थिक शिस्त आपल्याला त्याच्यामध्ये आणावी लागेल आणि आम्ही आणू त्याच्यात आम्हाला हे नवीन नाहीये आम्ही सगळे अनुभवी माणसं आम्हाला त्याच्यामध्ये कुठली काही अडचण नाही आणि शिवाय आमच्या पाठीशी केंद्र सरकार आहे तो आम्हाला खूप मोठा एक आधार आहे एक आमच्या पाठीशी एक मोठा भक्कम अशा प्रकारचा भरोसा आहे आणि त्याच्यामुळं या सगळ्या ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत आता विरोधक टीका करतात की बाबा बॅलेट पेपरनी घ्यायला पाहिजे होतं मग बॅलेट पेपरनी लोकसभेला पण घ्यायला पाहिजे होत लोकसभेचा निकाल लागला की तो बरोबर आणि इथला निकाल लागला की बॅलेट पेपर यायला पाहिजे मशीन काय ईव्हीएम बरोबर नाही असं नाही चालत आता झारखंड पण आमच्या हातनं गेलंच ना आम्ही कुठं काय म्हणतो ठीक आहे त्या जनतेने कौल दिलेला आहे तशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या विशेषतः महाराष्ट्रामध्ये बऱ्याचदा आपले जे सहा रिजन आहेत ना मराठवाडा विदर्भ पश्चिम महाराष्ट्र कोकण मुंबई अशा सगळ्या वेगवेगळ्या रिजनमध्ये नाशिक सगळीकडेच तुम्ही बघितलं तर सगळीकडे महायुती जोरात चालली असं कुठं नाही की मागच्या वेळेस कसं झालं आम्हाला झटका दिला तो मराठवाड्याने दिला आमची एकच जागा त्यावेळेस भुबरे साहेबांची आली संभाजीनगर सिटीतली बाकीकडे सगळीकडे आम्हाला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं आणि तसं ह्यावेळेस झालं नाही तुम्ही जर अंदाज घेतला तर सगळीकडेच चांगल्या प्रकारे महायुतीला यश मिळालं काही जागा गेल्या त्या फार थोड्या मताने त्या बाबतीमध्ये गेलेल्या आहेत असंही चित्र आणि मीडिया मला एक तुम्हाला इलेक्ट्रॉनिक पण आहे प्रिंट पण मीडिया आहे मला एक कळत नाही तुम्ही खऱ्या बातम्या देत चला ना जे खऱ्या देत नाही त्यांना मला म्हणायचं तुम्ही बाकी सगळे खऱ्या बातम्या देतात त्याच्याबद्दल मत नाही पण मी टीव्ही चालू केलं आणि अजित पवार पोस्टल बॅलेटमध्येच माग मी विचारतोय तिथं फोन करून ते म्हणले नाही दादा आपण पुढे आता माझं लीड एक लाख दोन मिळवलं मतात आणि खुशाल तुम्ही आहे अजित पवार माग अजित पवार माग मग काही जण म्हणलं का रे आर पी त्याच्याशिवाय वाढत नाही अरे तुमच्या टीआरपी ला आम्हाला का मातीत घालताय आमची का बातमी करताय त्याच्यामध्ये मी नंतर पुन्हा अधिकाऱ्यांच्याकडनं माहिती घेतली की नक्की पोस्टल बॅलेट किती झाले पोस्टल मध्ये पण आम्ही पुढे होतो आणि रेग्युलर मतदानामध्ये पण पुढे होतो सांगायचं सा तात्पर्य की बाबा तुमच्यावर सगळ्या चॅनलवर जनतेचा एवढा विश्वास आहे म्हणजे विश्वास नाही ते सकाळच्या नऊ वाजताच्या भोंगीवर विश्वास नाही पण बाकीच्यांवर फार विश्वास आहे माझं एवढंच म्हणणं आहे की खऱ्या बातम्या दिल्या तर काही वाईट होणार नाही पण खूप चांगलं यश मिळालं अजून पण काही काउंटिंग चालू आहे काही ठिकाणी रिकाउंटिंग मागितलेलं ठीक आहे तो त्यांचा प्रत्येकाचा अधिकार आहे पण खरोखरीच सगळ्याच राज्यातली जबाबदारी आम्हा महायुतीवर वाढलेली आहे आणि त्या उलट आम्हाला अधिक जास्त नाही इथून पुढे काम करावं लागणार आहे कारण एवढं दैदिप्यमान यश ह्या सगळ्यांनी मिळून दिलेलं आहे आणि जनतेचे मानवे तेवढे आभार कमीच आहेत म्हणजे काय आता त्यांच्याकरता म्हणजे त्यांच्या ऋणातच आम्ही राहू इच्छितो आणि पाच वर्ष अक्षरशः अतिशय एकोप्यानी ही युती शर्ट कशा पद्धतीने काम करेल आणि जनतेने टाकलेल्या विश्वासाला कुठल्याही परिस्थितीमध्ये तडा जाऊन दिला जाणार नाही अतिशय चांगल्या पद्धतीनं राज्याच्या सर्वांगीण विकासाच्या करता जसं आम्ही विकास हा केंद्रबिंदू मानून पुढे गेलो तशाच पद्धतीचं काम इथून पुढच्या काळामध्ये दे देखील महायुतीच्या वतीनं त्या ठिकाणी चालेल अशा प्रकारची खात्री मी आपल्या पत्रकार मित्रांना पण देतो आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला देतो पुन्हा एकदा मतदार बंधू भगिनींचं सर्वांचं मीडियाचं इलेक्ट्रॉनिक प्रिंट सर्व सर्वांचं मी मनापासून आभार मानतो मनापासून धन्यवाद देतो धन्यवाद अरे मराठी मातृभाषा अभिजात भाषेचा आताच दिलाय ना लगेच विसरायला लागला मी माझी भावना मगाशीच मांडली आहे की के केवळ आता एवढंच सांगेन की महाराष्ट्राच्या जनतेसमोर आम्ही नतमस्तक आहोत जनतेने ज्या प्रकारचा विजय दिलेला आहे खऱ्या अर्थानं हा विजय एक प्रकारे आमची जबाबदारी वाढवणारा विजय आहे देशाचे प्रधानमंत्री मोदीजींवर महाराष्ट्राने दाखवलेला विश्वास आहे आणि त्यामुळे आता आम्हाला खूप काम महाराष्ट्रामध्ये करावं लागेल याची आम्हाला जाणीव होते आहे म्हणून पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदारांच्या चरणी आम्ही नतमस्तक होतो आणि त्यांना आश्वस्त करतो की त्यांनी जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही सगळ्यांचे अतिशय मनापासून आभा खरं म्हणजे आजचा हा महाराष्ट्रातला ऐतिहासिक दिवस आहे आणि ऐतिहासिक विजय देखील आहे आतापर्यंतच्या अनेक वर्षांच्या निवडणुका आपण पाहिल्या परंतु ही निवडणूक लोकांनी लोकांच्या हातात घेतली अशा प्रकारची निवडणूक होती म्हणजे लँडस्लायडिंग भी जो काही हिस्ट्री आपण म्हणतो ऐतिहासिक त्याला काय शब्द वापरायचे मला कळत नाही परंतु लोकांनी मतांचा प्रेमाचा वर्षाव महायुतीवर केला कारण लाडकी बहीण असेल लाडका भाऊ असेल लाडका शेतकरी असेल एकंदरीत सगळ्याच घटकातल्या लोकांनी यावेळेस महायुतीवर प्रेम दाखवलं आणि त्यामुळे मी सगळ्या मतदारांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांना एवढ्या मोठ्या ऐतिहासिक विजयासाठी साष्टांग दंडवत घातला पाहिजे अशा प्रकारचं काम मतदारांनी केलेलं आहे खरं म्हणजे गेल्या दोन सभा दोन वर्षामध्ये आम्ही मी देवेंद्रजी दादा, आम्ही जे काम केलं या सर्वसामान्याला काय मिळालं याचा विचार आम्ही केला आणि आम्हाला मला अभिमानाने या ठिकाणी सांगायचं आहे की मोदी साहेबांनी केंद्र